या रे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या रे या सारे या गजाननाला आळवूया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कोकणी मेवा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आमचं आपल्याकडे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि त्याची आज मी पूजा करत आहे. तर आमच्याकडे कशी पूजा करतात हे मी तुम्हाला या माझ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर माझ्यासोबत प्रितेश आणि छकुले आहेत व्हिडिओ करायला, कारण मी पूजा करणार आहे.
मी कधी करणार होतो ना.
तर मित्रांनो, हे ब्लॉग नक्की पहा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर व्हिडिओला स्टार्ट.
वाटली टाकले सगळे. आपल्या डोळ्यात आकूड आहेत त्या, आकूड आहे. लांब नाही ह्या सगळे लांब हव्या.
एवढा सगळा नको बोली
बापाने माझ्या सगळ्या बापालाच वापरायचा. जर अण्णा का हे वा
नका. म्हणजे चिपडून पडणार
पाहिजे अजून काय खाल्लं भाकरी?
हम्म
नको.
सोनल, मुंबई खराब होत आली.
हम्म खराब होतील ना
ते पाडू नको, पाडायचं ना, एका ठिकाणी भर.
ते एका ठिकाणी आतमध्ये टाकायचं.
हा
बाई तर काय सांगू आता.
भारी आहे नाही?
हम्म.
इथं आहे बघ, तोंडात टाक. सोनोय.
हम्म, हम्म.
फसू नको रे.
हळूहळू हं, तिथे हे आहे कपडा याचा आहे.
हम्म.
कुठून येत ती अगरबत्तीला?
देतो होती हा.
येतोस कुठं?
कुठे नाही हो?
मग अगरबत्ती कशा लावली एवढी?
आम्ही एवढंच जातो.
ही लावलेली आहे म्हणून बोलतो. आपल्या देवाला लावलं ना.
दादाचा हात थरथरतोय.
हो.
हम्म.
हातात ठेव ना.
काय शिकवलं ना तिकडे?
हम्म.
अशी
गणपती.
माझ्या काय
अरे उद्या
सुतारांचं लय शिष्टीगार असतात ना गणपतीच.
तू कोण आहे?
सुतारच.
मग
पण आमचं पण आमचं पण असंच आहे सर्व जानवा बिनवा.
माझे जे मुंजे नाही आहेत ना. आज मी म्हटलं असं सुतारांचं स्पेशल बोललो, मी घाबरलो आधी.
करूया ना.
आमचं माझा बापूस करता सर्व मांडा मांड.
बापूस.
बाबा मामा माझं.
तर मित्रांनो आता मी माझ्यावरती मेन घरात तिथं मी राहतो, ते आमच्या घरात अल्लत पूजा करायला, ते आमचं खालचं घर होतं. आणि बघा आम्ही आता देवाऱ्यामध्ये आता आम्ही पूजा करत आहे. तर तुम्हाला ते छकुली दाखवेल कसं करतात.
ठीक आहे ते.
या गप्प बसा रे, गप्प बसा.
नरम आहे.
टोल घे बाबू, टोल घे, चांगला टोल घे. मोठा टोल गेलो नको, आता मोडलेला टोल आहे बाबू.
खय आहे? कधी येईल?
माझा पण आहे लोकांना. पुन्हा हे केला गोव्यावाल्या गोव्यावाल्या गोव्यात गेले ना साडी
अरे भारी आला.
कानाला साडी बघत ते मी शिलाई घातलेली नाही.
नंतर काढूया शिलाई आणि बिल्डिंग करून घेऊया.
हम्म.
बिल्डिंग छान वाटते.
त्या
अशा पण म्हणजे बिल्डिंग केली की सुटत नाही.
हम्म. कापून नाही काढलं.
काढलं त्याचा.
दुर्वा कुठं आहे?
अरे बंद कर ना.
नाही ना आलंय.
आलीस.
नाही आता आता.
फेमस ना आता फेमस.
बस झालं.